नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो बरं का. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ होणार आहे आणि आपण कोऱ्हाळ्यावरून जा का ते वडगावला जाऊन कुऱ्हाड आणणार आहे बरं का. तर दोन चार दिवसापूर्वी बनवाय टाकली होती, तर कुऱ्हाड आणणार आहे. कुऱ्हाडीचा आपला स्पेशल व्हिडिओ आहे. त्या कुऱ्हाडीला वडगावाला जाण्या अगोदर तुम्हाला एक थोडंसं वातावरण दाखवतो मित्रांनो आणि थोडंसं मी सांगतो ते पात्रा. तर ह्या ठिकाणी मित्रांनो पाणी दिसतंय आणि खूप मोठं तळं आहे बरं का. तर शेगरायचं तळं म्हणून खाली जी बारीक बारीक झाडं दिसतात ना, तिथं त्या तळ्याचं एंडिंग आहे बरं का. तर तिथून ते खाली निळं दिसतंय, तिथनं ते शेवटपर्यंत हो का इथपर्यंत हे तळं आहे, शेगरायचं तळं. आणि शेगरायच्या तळ्याच्या कडेला हे असं पटांगण माळरान आहे बरं का. तर माळरानात सुंदर असं गवत आहे आणि या गवतात आपली मेंढरं थांबली ते. तर इथं चरायची आणि ताण लागली की पाणी प्यायचं, चरायचं, ताण लागली की पाणी प्यायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो थांबली ते मेंढरं. आता शेगरायचं तळं, तर शेगरायचं तळं नाव का पडलंय मित्रांनो, तर ह्या लिंबाखाली शेगराई देवी आहे बरं का. तुम्हाला शे देवी दाखवतो मी. आता आपण जाणार आहे शेगराई देवी आहे. तर त्या देवीमुळं या तळ्याचं नाव पडलंय बरं का, शेगराई तळं, शेगराईचं तळं म्हणते. तर आपण चपला इथंच काढणार आहे, म्हणजे कसं होईल, देवाच्या दारी चपला जवळ नेणं चुकीचं होतं ना, त्यामुळं. तर खरंच ह्या देवीचं म्हणजे कसं आहे बरं का, इथं जत्रेला म्हणजे आखाड्यात आषाढ्यात आहे ना, आखाड्यात हे देवीला कोंबडं वगैरे कापते. तर अशा प्रकारे लिंबाच्या झाडाखाली ही देवी आहे बरं का, शेगराई. जसं की मावला म्हसोबा असते तसं हे अशा प्रकारे. तर आपण लिंबाच्या झाडाखाली आलोय आणि पूर्णपणे अशा प्रकारचं झाड बरं का मित्रांनो, हे भलं मोठं झाड आहे आणि त्या झाडाखाली शेगराई देवी आहे. तर आता नवरत्नात कुणी येतं नारळ ओटी अशा प्रकारचं वाहिले. तर या शेगराई देवीमुळं बाबा इथं काय आम्ही जरी आलो इकडं तरी भीती वाटत नाही. आणि देवाचं नाव घेतलं भगवान म्हणजे देवाच्या पाया पडलं की कशाची मनामध्ये शंका येत नाही. तर अशा प्रकारचं देवीचं वातावरण आहे सुंदर असं. आणि दारातच देवीच्या मोठं झाड आहे आणि हे देवीला शेड बांधलेलं आहे बरं का. ओके, तर अशा प्रकारे पावसामुळं. आणि झाड म्हटलं ना मित्रांनो हे लिंबाचं, तर कमीत कमी चांगलं वीस पंचवीस वर्षाचं तरी शंभर टक्के असेल, कारण खूप मोठं झाड आहे.
आणि इकडं आपली जवळ मेंढरं थांबली, त्यांनी एकदम शांतपणे मेंढरं थांबली ते. आणि वरला गोल्या बाजूने मित्रांनो पावसाचं वातावरण झालंय बरं का. आता पावसाची शक्यता शंभर टक्के आहेच बहुतेक, जर आला तर भलताच या बसलाय. आणि आता म्हणजे एक म्हणजे आता गुगलवर जे वातावरण सांगतं ना ते दोन चार दिवस काय पाऊस नाही म्हणते ते, त्याची काय गॅरंटी नाही. आला तर भलताच येऊ शकतो, नाही आला तर नाही. तर मित्रांनो नवरत्नाचे गट, आता गटामध्ये हो का ह्या तरवाडाची फुलं चालतात बरं का. आता ही तरवड आमच्या इकडं माळरानात भरपूर असते. तर हो का ही फुलं, आणि ह्याला तरवड म्हणते तर तरवड बरं का आमच्या इकडं. आता तुमच्या इकडं काय म्हणते ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर खरंच सुंदर असं हे पिवळं फुलं असतं आणि ह्या फुलाची माळ गटाला चालते बरं का. अशा प्रकारचं फुल आहे. तर हे फुल तोडून न्यायचं आणि गटाला लावायचं, म्हणजे माळ करायची आणि गटाला लावायचं. तर अशा प्रकारचे हे फुल मित्रांनो गटासाठी तरवाडाचं फुल बरं का म्हणायचं ह्याला. सुंदर असं. आणि ह्या ठिकाणी जे हे जे झाड आहे मित्रांनो, हे खैराचं झाड म्हणायचं बरं का ह्याला, खैर. त्याला काटा असते त्याचं ते प- म्हणजे पाला पडून गेलाय. अशा प्रकारचं सुंदर असं आमचं नियोजन चाललंय. आणि आता आपण वडगावला जाणार आहे, डायरेक्ट कुऱ्हाड घेऊन येणार आहे बरं का. कुऱ्हाड आणल्यानंतर थोडा वेळ अनुसयाला थांबवणार आहे मेंढरापाशी आणि कुऱ्हाड आणणार आहे. आणि कुऱ्हाड आणल्यानंतर कुठंतरी दुसरी का आपण मेंढर चारायला नेणार आहे. तर मित्रांनो तरवाडाची माहिती सांगितली तुम्हाला अगदी प- फुलाला गट गटात फुलांची माळ गटाला चालते. तर आता दुसरी एक तुम्हाला युनिक पद्धत सांगणार आहे आणि ती पद्धत म्हणजे आयुर्वेदिक पद्धत जुनी लोक वापरायची बरं का मित्रांनो. तर ह्या ठिकाणी वारुळ आहे, वारुळाची अशी काय माहिती थोडी सांगणार, ज्याला कोणाला माहिती नसेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर हे वारुळ कोण बनवतं आणि ह्याच्यापासून आपल्याला फायदा काय होतो बरं का. तर आता <clears throat> काही लोक म्हणतात वारुळ असलं की याचा म्हणजे भीती वाटते वारुळाची बरं का. तर का तर ह्याच्यामध्ये साप राहतो म्हणून भीती वाटते. तर मित्रांनो हे इतकं फायद्याचं आहे आपल्यासाठी की खूप फायद्याचं आहे बरं का. कारण याला वाळवी आणि मुंग्या बनवतात बरं का. आता या ठिकाणी मुंगळा आहे, तुम्हाला बघू शकता हो का, या बिळात चाललाय मुंगळा. तर या मुंग्यांनी हे वारुळ बनवलेलं आहे बरं का मित्रांनो. आता जवळ जवळ तुम्हाला एकदम दावायचं झालं तर हो का अशा प्रकारे हे मुंग्या बनवते ते. तर ही जी माती आहे ना मित्रांनो, ही माती आपल्या हितलीच हितलीच माती आहे, फक्त मुंग्यांच्या तोंडातून आणलेली. मुंग्यांनी तोंडात धरून आणते आणि त्यांच्या तोंडातनं जे माती वल्ली होती का ना ज्या टायमाला ती आणतात त्या टायमाला त्याच्यामध्ये चिकटपणा असतो. म्हणजे आता त्याचा काय म्हणते ते मला नाही सांगता यायचं मित्रांनो, पण त्यांच्या तोंडातून जी त्या मातीत लाळ जाते ना त्या लाळीने एक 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 कणाने ही बनवलेला असतो वारुळ. तर त्याची माती आपल्यासाठी फायद्याची काय आहे, चिकट माती असते आणि जर समजा आपण थोडी माती घेतली आणि जर पाण्यात पाणी ओतून जर वल्ली केली ना थोडी नॉर्मल माती आणि जर आपण आपल्या हातावर लावली तर अगदी असं हात असं म्हणजे वडून धरतं. जसं की आपण बँड झाल्यानंतर आपण ती पट्टी लावतो का नाही मेडिकलमधनं आणून, त्या पट्टीप्रमाणे हे काम करतं बरं का, एकदम वडून धरतं. जर समजा आपला किंवा हात पाय कुठं चमकला असेल, पिचाकला असेल आणि जर समजा थोडीफार सूज असेल तर त्या सुजीव मित्रांनो ही माती घ्यायची, पाण्यामध्ये थोडीशी खालवायची, चांगली पातळ करायची, जास्त पातळ नाही करायची आणि आपल्या हाताला पायाला जिथं थोडी नॉर्मल सूज आहे तिथं लावायची, तर तुमची दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सूज वसरणार बरं का. तर अशा प्रकारे हे एकदम असं वढून धरायचं काम करतं. तुम्ही करट जरी झालं ना, करट म्हणजे बाबा करट बँड म्हणते त्याला, तर त्याच्यावर सुद्धा ही माती जर लावली ना तुम्ही थोडी वल्ली करून तर ह्यानी तुम्हाला असं रिझल्ट बसणार आणि तुमचं दुखणार नाही आणि असं शोषून घेणार, अशी माती ओढून धरणार. तर अशा प्रकारे ही माती आयुर्वेदिक काम करते. ही माती मेंढराला जरी समजा पाय वगैरे सुजला का नाही मेंढराचा, तरी आम्ही मेंढराला लावतो बरं का, तर आणि यांनी शंभर टक्के फरक पडतो. तर अशा प्रकारे ही वारुळाची माती काम करते. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो मुंग्या वाळवी हे वारुळ बनवते आणि त्यानंतर पूर्णपणे प्रोसेस झाल्याच्या नंतर शेवटीला चुकून हुकून आला तर ह्याच्यात साप राहतो मित्रांनो, नाही तर शक्यतो वारुळात साप नसतो बरं का शक्यतो. आणि एखाद्या मोठ्या लय मोठं वारुळ असेल तर त्यात साप शिरतो, नाही तर छोट्या वारुळातनं साप नसतो बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारे सुंदर अशी वारुळाची माहिती दिली मित्रांनो. आणि हीच माहिती कोणाला माहिती नसेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, दादा मला माहित नव्हती. आणि ज्याला माहिती होती आणि अजून बी त्याच्यापासून जर काय असेल माहिती कोणाला तर कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का. तर चला तर मित्रांनो सुंदर असं या ठिकाणी आपण वडगावमध्ये कुऱ्हाड बनवण्यासाठी टाकली, तर कुऱ्हाड घेतली मी आता. हे
शाबास. आता आमचा एक
तुमचं तुमचं नाव काय हो?
हनुमान साळुंके आबा म्हणते.
हा का, बरं. तुम्ही किती वर्षापासून कुऱ्हाड बनवता?
आता आमची एक पिढी गेली की वडिलांची, दुसरी पिढी चालू आहे.
बर बर बर. हा एकदम दुसरी पिढी बाबा तुम्ही कुऱ्हाड बनवता.
एक पिढी गेली, दुसरी पिढी चालू आहे आता. हा, आता आमची संपदा आली, आता वय माझं पन्नास होत आले, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
बर बर. तर मित्रांनो खऱ्या अर्थाने बाबा यांची दुसरी पिढी आहे. तर खरंच म्हणजे कुऱ्हाड अगदी खात्रीशीर आपल्याला आम्ही नेहमी दरवर्षी किंवा जसे आपल्याला पाहिजे असेल ज्या पाहिजे त्यावेळेस आपण कुऱ्हाड नेतो बरं का. तर खरंच वडगावमध्ये सुंदर असं दुकान आहे मित्रांनो आणि खात्रीशीर जर कोणाला कुऱ्हाड पाहिजे असेल तर या ठिकाणी माझा संपर्क साधा आणि मी तुम्हाला ॲड्रेस देतो वडगावमध्ये. तर या भाऊंनी नाव सांगितलं तुम्हाला यूट्यूबद्वारे कळलंच. तर अशा प्रकारे कुऱ्हाड बनवली आणि खरंच आज अजून ह्यातनं बी तुम्हाला ही कुऱ्हाड कशी चालते या अजून महिन्या दीड महिन्याने तुम्हाला व्हिडिओ ह्याचा पाठवील बरं का मित्रांनो. तर आता गरम असल्यामुळं मी हंडेला अडकावली आहे आणि घरी नेल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो.
तर मित्रांनो सुंदर अशी कुऱ्हाड घेऊन आलोय, तुम्हाला कुऱ्हाड बी दाखवली मित्रांनो. तर खरंच अनुसया आता मेंढरा आली होती आणि आता घरी गेली बरं का, तुला आम्हाला दाखवता आलं नाही कारण की तुम्हाला मगाशी बोललो होतो पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येण्याची शक्यता होती आणि आज तसंच झालं मित्रांनो. थोडासा पाऊस आला बरं का आणि अशा प्रकारे आता वातावरण म्हणजे हे झालंय, उघडलंय थोडंसं, तरी पण काळं कुठं इकडं पलीकडं बघा पाऊस पडतोय बरं का. थोडंसं आम्हाला हुकावलं आणि झिमझिम रिमझिम पाऊस झाल्यामुळं थोडा जास्त नाही झाला, त्यामुळं मेंढरा अशी उभी राहिलीत बरं का मित्रांनो. जरा पोटात गेल्यामुळं उभी राहिली ते नाही तशी बी उभी राहत नाहीत चित्राब. आता पोटात गेले असं अगदी दोन तीनचा टायमिंग आहे आणि आता आपण जाणार आहे मित्रांनो एका वावरात घेऊन. वावरात मस्तपैकी वा चारा आहे, त्या चाऱ्यात चारणार. म्हणजे अशा प्रकारचा एक दिनक्रम जातो मित्रांनो. आणि नवीन ठिकाणावर मेंढरं चारली का नाही की मेंढराच्या लगेच पोटात जातं बरं का. रोज एका जागेवर म्हटलं की पोटात जात नाही. ते बी चित्राबलंय म्हणजे असं आपल्याला जसं सुगंध वास येतो तसंच त्यांना बी चाऱ्यात क्वालिटी खायची त्यांना बी माहिती आहे बरं का पूर्णपणे अगदी. तर चला आपण जाणार आहे आता एका वावरात. तर वावरातला चारा म्हणजे कसं होतं मेंढराला, आणि थोडंसं थांबलोय कारण त्याचा असा विषय की शितोडं झालं थोडंसं, त्यामुळं उन्हाची वाट बघतोय. आणि आता ऊन पडलंय बरं का थोडंसं, बघा सूर्य तुम्ही पाहू शकता इथं थोडासा आलाय आभाळाच्या मध्ये दिवस आहे, त्यामुळं थोडं सुकलं का नाही की मग थांबतील जरा मेंढरं नाही का, म्हणजे चिखल नाही लागणार. आणि जास्त नाही पाऊस झाला, थोडा नॉर्मल झालाय. आता मित्रांनो पावसामुळं भरपूर टाइम आहे, चांगली एक अर्धा तास मेंढरं उभी राहिलीत बरं का इथं. तर ह्या ठिकाणी तर आपण आता वावरात नेणार आहे. तर मेंढरं बोलावल्यावर कशी येते ते बघा, आता बसली ते, तर मी बोलावतो बरं का. तर अशी बोलावली मेंढराने, अगदी सगळी मेंढरं आली बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारे मेंढराला बोलावलेलं कळतं. आली का नाही? तर अशी बोलावली की ह्यांना सवय लावलेली आहे मित्रांनो. बोलावली की मेंढरं येते, त्याला आमची भाषा कळते बरं का. आणि भाषा कळायजोगं त्यांना चारलं भरलं तर भाषा कळते, व्यवस्थित नाही चारलं तर त्यांना भाषा कळत नाही बरं का मित्रांनो. तर चला आता आपण ह्या वाटणी जाणार आहे त्या वावरात. आता काय चार दोन एका अर्ध्याला ताण लागलेले असेल ते पाणी पिल. तो अशा प्रकारे काय एक दोन तीन आणि मेंढराची जात म्हणलं की मित्रांनो एका दोरीत एका लाईनीत चालणार बरं का. काय चार दोन पाणी पिते ते माग. चला डायरेक्ट तुम्हाला वावरात गेल्यावरच आता पुढचा व्हिडिओ दाखवतो. इथं जरा मक्का हे असल्यामुळे मेंढरा हाणावं लागते, तर एकट्याचं काय जुळत नाही एकट्याला, कारण दानात पडते तर. तरी सुद्धा काय अडचण नाही बरं का, एकदा वाटण लागल्यावर नाही शक्यतो जास्त जात, पण एक अर्ध गेलं की मग वरदळ नको शेतकऱ्याला नाही का. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण वावरात पोहोचलोय बरं का. तर हे पाहिजे राहिलं वावर. आणि वावरातलं कसं आहे, गवात हे गवात असलं का नाही, वावरातलं ताजं गवात असताना हे कधी खाल्लेलं नसतं, त्यामुळे मेंढरं लगेच खाते आणि मुळा सकट अगदी बुडक्या सकट खाते. अशा प्रकारे. तर आता थोडी वळवळ करणार सोडल्या सोडल्या आणि नंतर मग सगळं खरडून हाणणार शांत पडून एकदम. मोठं वावर आहे आणि ओके असलं गावात आहे. आणि गेवड्याचं वावर होतं पहिलं, काही गेवडा आहे याच्यात, गेवड्याचा बी पाला आहे हो का. तुम्ही शेंगा बी आहे तर गेवड्याला थोड्या थोड्या कुठं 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 तोडल्या असत्या, पण कुठंतरी दिसते एक अर्धी, त्यापेक्षा आपली खाऊ दे मेंढरालाच.